माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं मी हटणार नाही हे तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी मागे सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोताळ्यात पहिलेच उठवून अर्वेज खेसा खेची तुमच्या आमचं राहिलं बाजूला अण्णा ना तर बोलता बोलता बोल तू मला जे ट्रोल करत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करते हत्या जायला घोडे लावित होतो एकाचा अकरा कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती झाले जायला सोडत सत्ताधारी मला दुसराही प्रश्न विचारला आणखी याच्यात की तुम्ही नाव घेत नाहीत मी काय जण म्हणले काय जण म्हणले हे लढत नाही तुम्हाला काय माहिती आहे मी लढतो का नाही का फी येणं सगळ्याला पोरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढच बोलणार आहे मी बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर बेसरमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजून ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने का राहायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्त तिकडे काय असेल तर त्यानंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले का नाही भैया बोलले आज़ आज़ ते विजेश्वर ते बोलले आज घर हजार येतो पण पण बोलले ना हे सांगतो मी खासदार बोलले मग पक्षाचा कोणत्यापणा असू द्या मी जाहीरपणा सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना उभारायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलतो तर आपण त्याच्या बाजूने आपल्या सर पक्षाचा ते ठेवलो समाजाच्या बाजूला बोलतोय तो पण समाजाने ठाम त्याच्या पाठी शोभायचं आता सत्ता तरी आमदार होते म्हणून पवार साहेब होते बोलतो अरिथे काल तर मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय घ्या पाणी सुटलं कुकड सुटत असते पवार साहेब बोले आवडणार रे पवार साहेब आणि मग का पाठ नाही का काय का ते नाव बोलणार बोलले असं म्हणले आरोपी अटक होत माग सरकार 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 तुमचं सगळं तुमचं लोकल धरतं म्हणून लय लागलं धोरण का सांगतोय सगळ्यांनी माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे दे। पण इथे विरोधी राजे राजेश असे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा हो तुम्ही एक काम करू जेवढी जेवढी याचवर नाव ती पुऱ्यामध्ये टाका टाकाच भेटलं नाव कामच करायचे कशाला करायचे विरोधी पक्षाचा सत्ताधारी पण खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेब आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतली ते सगळे अटक करा त्यांच्या मागचे हा काका सची <laughs> आहे तिच्या तोंड हा नाराज सोन्यासारखा वाद गेला तुमची आमची भाषण होतात या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यासो मार्गासारखायचा नाही कुणी आणखी एक सल्ला धाडशीपणा हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला उत्तर आता जसाला तस आता जसायला तस हे किती दिवस धरतात प्रभू पकडील अरे आपण मराठेत मराठे आणि एकदा यावेळेस पाठ्या बोलत होता करीत असतो तुम्हाला माहिती आहे म्हणून आपला कसा कसा जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्या मुख्यमंत्र्याकडे जा त्यांना सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना हे करा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्यांना बोलणार नाही जनतेसमोर सवाल नाही जर नाही ठरलं मी कसा कस भेटेल बरं का आणि विरोधी पक्ष हे आमची आमचा लेकरू गेला आमच्या आईच्या कंपाळाचा कुंकू बसलाय त्या ले। लेकराचा तोंड सुद्धा बघू आटप कोणचाही मराठाचा नेता नेता जर मराठ्यांच्या बाजूला उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठराखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीशी खंड बघायचे हो उपकार विसरायचे नाही पुढच्या काळात सावध सावधरा आरोपी लय नकाठी गुप्त नाही आमची ताशी माहिती गेली आमचे फुलं टाकणारे लोक गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होते काय केलं तर कमेंट कमेंट बोल आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट मोठी गोष्ट आहे साधे एकशे सात चे पूर्ण सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे चोपन्नच्या नोटीस वेळे सुद्धा नेऊन बसवले हो तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरी बनल्या जाणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभणीचं प्रकरण झालं राजगुरनगर झालं त्याच्यानंतर औरंगे झाले काल धाराशिवमध्ये झाले आंबरमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला सत्तेचा पाठबळे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पोळीला तुम्हाला धरता येत नाही मग आम्ही जर खवळ आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडून आणायचा असला तरी आम्हाला घडून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि हो, कुटुंबाला घरी येऊन हो सांगावं आम्ही हो, दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारांना त्यांना पळून लावले हो त्याचंही कुटुंब हो उठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी ते पळून गेलं घरी मला <laughs> मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी आता करायची परवानगी फक्त राज्यपालची तर लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचाच ते विचारायला काही काम नाही तेवढं काम तर होईल एखाद्या साठी तुमचं वेळ आवडायचं कमी होऊन जाईल तुमचा काही झपायलाच हो तुम्ही वर बघले तर तुम्हाला झाले लोक म्हणून तेव्हा ते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूला मी आणि समाज काय म्हणा तो खुली पण असो तो कुठल्याही वर्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूला राहणार माझी शेवटची विनंती येईल संतोष भैयाला न्याय देण्यासाठी तातडीला सगळ्यांना उचलायचा सांगा नसता हे राज्यभरवरून जाणार आहे आणि कोणाचा बापळा दोन मंत्री नाही पन्नास बी गेल्या ना कसलीच भाजेदारच्या ओळख आली तरी म्हणून सांग येत येत नाही तर होईल माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भाण्याला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही चिंतेनं मागं सरकारचं नाही भू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे येतो शेवट पवारसाहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या साडेला सगळ्यांना टाकीत येईल शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू कारण आपल्याला ज्या कारण लिहिला न्याय मिळेल शंभर टक्के आपण समाज विसरतो मुख्यमंत्र्याला म्हणा उठवा का तुमच्याकडे काय नीट राह तुम्हाला डीजेलिका आणायचंय काय काय कणा कणा जायचंय तो चायच टाकू सगळे गप्पा गप्पा जाऊ द्यायचे म्हणजे कायच नीट तुम्हाला काय राव काय आणाय डिझाल पैसे घेते घ्यायचं तुम्हाला सापड ना कापूस साप घेतो मुख्यमंत्री साहेबांना सांगा हे साप आहे यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टगडीकडून उतून आता याला तुम्ही पोचलो हां चुत्री शंभर टक्के चरबुत्रा ना आपण जिथे चरबुत्रीण ना तिचे उतरित असतो नाही खतरक आहो ना बघी हा म्हणजे आपण संतोष भाईच्या पाठीशी उभा राहू संतोष भाई शेवटी श्रद्धांजली होणार आहे संभाजीराजे यांचं जा भाषण झाल्याशिवाय नाही जागा अजिबात सोडायची नाही कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही पूर्ण दिसून उठून पुढील त्यामुळे मी पण पाच एकाना सुद्धा उठायचं नाही धन्यवाद जय शिवराज या नंतर छत्रपती संभाजीराजे यांना विनंती करण्यात येते कि त्यांनी या ठिकाणी मोर्चाला संबोधित करावं संभाजीराजे असतील मोठी पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराम आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीने सुद्धा मी त्यांचा मनावर आभार व्यक्तो संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं काम नाही महाराष्ट्रात लगेच पोहोचणं गरजेचं आहे महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या मला दोन मिनिटं विराज पाहिजे दोन मिनिटं विराज हा विराज संतोष भाऊ शब्द आपल्याला किती दिवस झालेत एकोणीस दिवस झाले आरोपी सापडत नाही ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून हा त्याचा मोरक्या मला शब्द हा मी भरून हा मोरक्या त्यांचा आहे Лично грамарта и поштото ми дошена да ги дуе. Ја кога се विश्वास त्याला दिला जात मग का आताचा हा मंत्री का चि घेत नाही त्याला माहित नाही कुठे दिवस राहतोय मी कशी बोलतात कुठं काय करायचं कसे पैशाचे उलटन करतात सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला पण त्याला माहित नाही माहिती ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना पुन्हा महाराष्ट्राला जी कल्पना पण आता आम्ही करावी म्हणून भोळीच केणार नाही मुख्यमंत्री भाजय आणि प्रामुख्या अशी दादाला सुलह साधये तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं मोठे पण आहे तुम्ही आला पण अशी दादा सुद्धा साधाये तुम्ही आयुष्यभर पण खट पण आहे मी माहीत काम करायची पद्धत ही आहे पण काम करायची पद्धत तुमची कशी असेल पण काय आता कार्यक्रम काय काय आता कार्यक्रम कराय करून दागा तुमच्या जर जी पण असेल तुमच्या जर किंमत असेल

एका सामान्य जन्म। एक तीन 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 टप कोणाला चेष्ट नाही महाराष्ट्रात मुलगा तो कुणाला वाचवाला जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अशोक सोनवणे त्या मुलाला वाचवायला जातो आणि म्हणून गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं राजे तुम्ही हा उठवणं गरजेचं अधिकारी आम्हाला द्या शहाजी अधिकारी आम्हाला आम्हाला पारदर्शक निर्णय पाहिजे पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकारी इथं बघायचं काय आक्रोश आहे एवढा होणार मंदिर बांधलं नाही हि आणलेले लोक नाही हे सगळ्या भावन एका आक्रोश दाखवायला सगळे ते मला उजवीकडे तिशी बसले कोकावरती पत्रावर कोण बसले कोणासाठी हे संतोष देशमुखासाठी तर बसले पण संतोष देशमुखाच्या बरोबर ती माणूस ही जपण्यासाठी हे सगळे बसले माझी सगळी तुमच्या नेत्यांना सगळ्यांना विनंती राहणार तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे कोण असतील आपण राजकारणाच्या हा संतोष देशमुख हा निमित्त या वीस पंचवीस गोष्टी बऱ्याच वेळेस सगळ्या सांगितलं वीज दाखवले मला मी घाबरून घेऊ तुमचे रिस बघून बाराशे तेराशे तुमचे गर्ल स्वतः मंत्री महोदय स्वतः बंद <laughs> बंदूक पैसा अधिकार आमचे आम्ही बंदूक आमचे माप आहे आम्ही हातात घडले का बनतू शकली आहे का आणि आज नाही साडेतीनशे वर्षी सवय सुद्धा ही भाषा नाही की किंवा पडत तलावार दाखवणं किंवा बंदूक दाखवणं आम्ही आयुष्यात करू शकत ती सुद्धा लोकशाही देण्याच मंत्री तुम्ही शेवटचा हे सगळ्यांनी ठरवलं त्याच्यात जर माग नि मनोहरांगे असतील सगळे मंत्रिमंडळ सगळे मंत्री, मंत्री असतील आजी मंत्री आजी मंत्री कोण बाकी सगळे आमदार असतील लोक असतील समाजातले लोक असतील आपल्याला जर न्याय मिळाला तर शिवाजी महाराजांचा शाहू फुले विचार आपण बुडीत घालणार हा बाजारवर मेसेज आहे हा महाराष्ट्रामध्ये एकच मेसेज आहे मी मोठा नाहीये

मी त्यांनाच सांगितलंय बाकी कुठल्या नेतेकडून सांगितले बोलून सुद्धा मी आणि तो जो दिलेला जे शब्द माझा टाईट आणि विराज माझा शब्द आहे आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची बाकी सगळे सहजीक सांगतील जय हिंद जय महाराष्ट्र जागीच उभा राहून संतोषांना श्रद्धांजली अर्पण करते सर्वांना नम्रतेची की आपण आपल्याला जागीच उभं आहे सर्वांना विनंती आहे की जागीच उभारायचं दोन मिनिटं स्तब्ध राहून आपण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत हे महिलेला अशा पद्धतीच्या गोष्टींना सामोरं जायची वेळ येऊन